नमस्कार शेतकरी मित्रांनो.
नमस्कार.
मी इन्व्हेस्ट कृषी मित्र श्यामकुमार बोडखे आज फुलकळस येथे आलेलो आहे, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा एकदा.
मारुती विश्वनाथ कुबडे, राहणार फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी.
बरं. आपण कोणती व्हरायटी लावलेली आहे सोयाबीनची?
इनोएच 108.
इन्व्हेज 108 ही व्हरायटी लावलेली. किती तारखेची पेरणी अंदाजे?
ही अंदाजे 10 जूनची आहे.
बर. आज जवळपास 5 सप्टेंबर आहे.
हा.
म्हणजे जवळपास या सोयाबीनला नाही जरी म्हणलं तर 70 ते 75 दिवसांचा कालावधी पूर्ण झालेला आहे.
हो सर.
आपण सोयाबीन जी लावलेली आहे, पेरणी केलेली आहे का लागवड केलेली आहे?
टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे.
टोकन पद्धतीने लागवड केलेली आहे.
हा.
हे तुमचं जे क्षेत्र आहे 1.5 एकरचं आहे, 1.5 एकरामध्ये किती बियाणं पडलेलं आहे?
1.5 एकरामध्ये 20 ते 18 किलो किलो पडे, 18 ते 20.
18 ते 20 किलो बियाणं 1.5 एकर मध्ये तुम्ही लागवड पद्धतीने टोकन पद्धतीने केलेली, टोकन यंत्राने पेरणी केलेली आहे का?
हा. हो. टोकन यंत्रणा.
बर, टोकन यंत्राने पेरणी केलेली आहे. बघू शकता सोयाबीन यांचं कसे आहे ते. एका झाडाला तुम्हाला किती शेंगा आहेत असं वाटतं?
सरासरी 150 शेंगाच्या पुढंच आहे सर.
बर, 150 शेंगाच्या समोर शेंगा आहेत. आता जी लागवड जी केलेली आहे, तर अंतर कसं आहे?
हे 4 फुटाचं बेड आहे सर.
एकदा अंतर दाखवा शेतकऱ्यांना, अंतर कशा पद्धती. हा, हे बेड केलेलं आहे मध्ये.
हा, आणि हे टोकन पद्धतीने ते बघा हे किती अंतर, 2 इंच.
आणि हे अंतर 1.5 फुट असेल. 1.5 फुटाचं अंतर आहे मध्ये.
1.5 फूट.
जसं आपण हळदी जशी लागवड करतो त्या टाईप मध्ये 1.5 फुटाचं अंतर मध्ये आहे.
हो सर.
आणि बेडवरती दोन्ही साईडनं काय केलेले आहे? लागवड केलेली आहे.
लागवड.
बर, या गेल्या वर्षी पण तुम्ही काही सोयाबीन लावली होती, त्या सोयाबीनच्या तुलनेत तुम्ही आता इनवेज 108 ही व्हरायटी लावलेली आहे, तर ही व्हरायटी कशी वाटते तुम्हाला?
टोकन. हो सर. ती चांगली वाटली सर, 108.
बर, बर. शेंगांची संख्या पाहून तुम्हाला किती उतार अपेक्षित आहे, किती उतार येऊ शकतो अंदाजे?
हा, अंदाजे 20 क्विंटलचा उत्तर यायलाच पाहिजे आमच्या हिशोबाने.
बर, तुम्ही जी समजा बेड पद्धतीने सोयाबीन लावलेली आहे त्या सोयाबीनच्या हिशोबाने शेंगांची संख्या पाहता तुम्हाला असं वाटतंय की एकरी आम्हाला 20 क्विंटलचा उतार यायलाच पाहिजे.
हो सर. हा, यायला. हा.
दादा, आपण पण या ठिकाणी आलेला आहात, तर आपल्याला कसं वाटतं याबद्दल एकदा सांगावं.
छान आलेला आहे साहेब. असा प्लॉट कधी आमच्याकडे नाही आला. सोयाबीनची व्हरायटी चांगली आहे, वाढ जास्त होती आणि शेंगाची पण संख्या जास्त आहे.
बर. पेरणी करण्यात आणि बेडवर करण्यात या दोन्हीमध्ये कोणत्या फायद्यात राहते शेत?
बेड पद्धत थोडी जास्त चांगली.
बेड पद्धतीमध्ये शेतकऱ्यांसाठी चांगलं राहतं.
बेड
म्हणजे जिथं समजा पेरणी केल्याच्या नंतर आपल्याला 10 क्विंटल ते 12 क्विंटल उतार येईल तिथं
15, 16, 17, 18 पर्यंत जाऊ शकतो या बेडवर.
बर. आणि ते जे स्प्रेचं जे असते, स्प्रे करण्याचा कालावधी असेल किंवा हे असेल, तर बेड पद्धतीमध्ये आणि पेरणी पद्धतीमध्ये काही चेंज होते का या गोष्टीचा?
नाही, असं काही नाही. स्प्रेचं काही नाही. स्प्रेला याला एक दोन फवारण्या केल्या तरी चालतात बेड पद्धतीला.
बर.
आणि फवारणीसाठी सोपं आहे सध्या.
फवारणी सोपं पण आहे.
बर, म्हणजे पेरणीपेक्षा बेड पद्धतीमध्ये
चांगली.
सोप चांगले आहे.
स्प्रे पण कमी करता येत, केलं तरी चालतं समजा.
हा, कमी करता येते, कमी औषध लागतं. थोडे फवारण्यासाठी योग्य आहे हे. अडचण जास्त राहत नाही, काही नाही करता.
धन्यवाद.
धन्यवाद.
बघू शकता शेंगांची संख्या बेड पद्धतीमध्ये. पूर्ण प्लॉट या ठिकाणी आपण सर्व शेतकऱ्यांना दाखवूया. पूर्ण प्लॉटमध्ये कोणतंही झाड बघितलं आपण, इनवेज 108 ही व्हरायटी, या व्हरायटीला आपण जर बघितलं तर शेंगाची संख्या पाहता भरपूर प्रमाणामध्ये शेंगा आपल्याला या ठिकाणी बेड पद्धतीमध्ये दिसतात. बेड पद्धतीमध्ये जे लागवड केलेली आहे हळद टाईपमध्ये, बघू शकता शेतकरी मित्रांनो कशा पद्धतीने शेंगा लागलेत. कोणतंही झाड बघितलं आपण तर शेंगांची संख्या अतिशय उत्तम अशा शेंगा आहेत. आता पानामुळे शेंगा तुम्हाला त्या ठिकाणी तेवढ्या दिसणार नाहीत, परंतु आपण बघू शकता शेंगांची संख्या कशी आहे ते बेड पद्धतीमध्ये. आणि व्हरायटी दमदार आहे. शेतकरी म्हणतात की या अगोदर आम्ही जी व्हरायटीमध्ये लावली होती पण त्याच्या अतिरिक्त शेंगा या व्हरायटीला त्यांना जाणवतात आणि त्यांना असं अपेक्षित आहे की एकरी 20 क्विंटल जर उतार येईल असं शेतकरी म्हणतात आणि नक्कीच त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना उतार येईल अशी आपल्याला सद्यस्थिती प्लॉटची पाहून वाटत आहे. धन्यवाद दादा.
धन्यवाद.